नमस्कार, मी विनोद गाडे. आज आमच्यासोबत राष्ट्रीय किसान मोर्चाचे माननीय बाबा मोहोड इथे आलेले आहेत. ते या पक्षाचे कोषाध्यक्ष आहेत. तुमचं स्वागत आहे बाबा मोहोड साहेब.
जय भीम.
तर आज आपण इथे जे बसलेलो आहोत, लोकसभे 2024चं जे इलेक्शन इथे लागलेलं आहे त्यामध्ये रिपब्लिकन चळवळीची दशा आणि दिशा याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की या 2024मध्ये रिपब्लिकन चळवळीची दशा काय राहील आणि दिशा काय राहील?
हे बघा की ही 2024ची लोकसभा निवडणूक होत आहे आणि सध्या आम्ही पाहतो की रिपब्लिकन चळवळ ज्याला आम्ही म्हणतो त्या रिपब्लिकन चळवळीची दशा जी आहे ते अत्यंत दयनीय आहे. तर दयनीय मी अशी ह्या अनुषंगाने म्हणतो की रिपब्लिकन चळवळीचा उमेदवार गवई गटाचे जे हिम्मतराव ढोले आहेत, तर रिपब्लिकन गटाचा अमरावती जिल्ह्यामधला हा त्यांचा मातृसंघ आहे. परंतु अमरावती जिल्ह्याच्या कोणत्याही खेड्यामध्ये त्यांच्या शाखाच नाहीत आणि शाखा नसल्यामुळे त्यांची परिस्थिती फार कठीणच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणता येईल की रिपब्लिकन चळवळीची ज्याला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे म्हणतो की रिपब्लिकन चळवळीचा पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, तो तर पक्ष आहेच नाही मैदानात बाबासाहेबांच्या म्हणण्यानुसार. जसं की रिपब्लिकन चळवळीने त्याचं नाव बदलवलेलं आहे की ते वंचित आघाडी, आता रिपब्लिकन चळवळ आहेच नाही त्यांच्यामध्ये, आहे की नाही?
भारिप बहुजन महासंघ होता आधी.
आधी भारिप बहुजन महासंघ होता, आता वंचित आहे.
आता वंचित आहे.
मग त्यांनी ते राजकीय भूमिका जी बाबासाहेबांची पार पाडायला पाहिजे होती रिपब्लिकन चळवळ म्हणून, ते तर ते पार पाडत नाही आहे, ते वंचित म्हणून आहे. आणि दुसरी गोष्ट की रिपब्लिकन सेना म्हणून जे आनंदराज आंबेडकर अमरावतीमध्ये लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इथे आले, तर मला असं वाटते की लोकसभा तर मुंबईमध्ये सुद्धा आहे, अमरावतीलाच आहे अशातला भाग नाही. पण एवढ्या मोठ्या महान माणसांनी अमरावतीमध्ये यावं हे एक थोडंसं विचार करण्यासारखी बाब आहे की रिपब्लिकन चळवळीचे लोक मुंबईमध्ये सुद्धा आहेत, आणि त्यांचं जम आहे, तर त्यांनी अमरावती सोडून, मुंबई सोडून अमरावतीमध्येच का यावं?
हो. बरोबर.
याचा अर्थ असा होते की मुंबई इलाक्यामध्ये आणि मुंबई प्रदेशामध्ये सुद्धा रिपब्लिकन चळवळीची गत ही सुद्धा दयनीय म्हणावं लागेल.
हो.
आणि विदर्भामध्ये ते येत आहेत, तर विदर्भामध्ये येण्याचं त्यांचं एकच कारण असं मला वाटते की विदर्भामध्ये आंबेडकरी चळवळीचा जो कार्यकर्ता आहे तो मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये आहे. आणि असं म्हणणार नाही की त्यांना काही समजत नाही, परंतु एवढं म्हणावं लागेल की भावनिक आहेत.
बरोबर.
तर भावनिक याच दृष्टीने मी असं म्हणतो की सध्या विदर्भामधला जो आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे तो भावनिक ह्या दृष्टीने आहे की तो रक्ताला जपत आहे, बाबासाहेबांच्या विचार बाजूला सोडलेला आहे.
बरोबर.
आणि एकटेच आंबेडकरी घराण्यामधले जे जेवढे नेते असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर असतील किंवा राजरत्न आंबेडकर असतील, हे ठीक आहे, पण बाकी यांना जर सोडले तर आंबेडकरी चळवळीमधले हे काय बाबासाहेबांचे पुत्र नाही आहेत का?
हं.
त्याचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे असं मला वाटते.
बरोबर.
तर एकंदरीत सांगायचं झालं तर बाबासाहेबांच्या चळवळीचं, ज्याला रिपब्लिकन चळवळ मुख्यतः आपण म्हणतो, ती सध्या विदर्भामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, तर त्यांचं जी स्थिती आहे ती मजबूत नाही आहे, ते लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. जसं तुम्ही पहा की काँग्रेस आहे किंवा BJP आहे, काँग्रेस आणि BJPच्या शाखा गावागावामध्ये आहेत, गावावर आहे, वस्त्यावर आहे, वाड्यांवर आहे.
बरोबर.
रिपब्लिकन चळवळ जे लोक चालवतात, जे पक्ष चालवतात, जे संघटना चालवतात, मला नाही वाटत की त्यांच्या शाखा ह्या गावगावामध्ये आहेत. जर गावगावामध्ये असत्या तर गावातला हा जो बुद्धिस्ट आहे, गावातला हा जो रिपब्लिकनला मानणारा जो माणूस आहे तो काँग्रेसमध्ये कशाला गेला असता, तो BJPमध्ये कशाला गेला असता, तो अन्य पार्टीमध्ये कशाला गेला असता? त्यांच्यापर्यंत रिपब्लिकन चळवळीचे नेते गेले नाही, त्याच्यामुळे ते कुठेही जातात.
बरोबर. म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणण्यानुसार तुम्ही जे म्हटलं की रिपब्लिकन चळवळ ही वैचारिक न राहता आता भावनिक झालेली आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोचायला पाहिजे होतं प्रबोधन करून, ते पोचलेलं नाही आहे. माझा प्रश्न अजून दुसरा हा होता की आज लोकसभेचे जे उमेदवार आहेत माननीय बळवंत वानखडे, जे जातीने बौद्ध आहेत आणि आम्ही कुठेतरी रिझर्व्ह कॅटेगरीमधून इथून लढतोय, परंतु इथल्या रिपब्लिकन नेत्यांचा, त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं नाव येतं, त्याच्यामध्ये आनंदराज आंबेडकरांचं नाव येतं, त्याच्यामध्ये रिपब्लिकन गटाचे आठवले यांचं नाव येतं, त्यानंतर रिपब्लिकन गटाचे जोगेंद्र कवाळे यांचं नाव येतं. तर या सगळ्या नेत्यांचा या जातीने बौद्ध असलेल्या उमेदवाराला कुठेतरी विरोध दिसतो आहे, तर या विरोधामागे काय कारण असू शकतात?
आता बघा सर, की कोणतीही चळवळ किंवा कोणतीही संघटना म्हटली की त्याला एक वैचारिक बैठक असते आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ज्याला आपण म्हणतो किंवा रिपब्लिकन चळवळ म्हणतो किंवा आज ते बहुजनांच्या नावानं पुढे आलेली चळवळ आहे, त्याला एक वैचारिक बैठक आहे आणि कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही संघटनेला एक वैचारिक बैठक असते.
बरं.
जर आम्ही समजू की बाळासाहेब आंबेडकर आहेत, आनंदराज आंबेडकर आहेत किंवा रामदास आठवले आहे किंवा प्रोफेसर जोगेंद्र कवाडे आहे किंवा अन्य जे मंडळी आहे आमच्यासमोर, त्यांना एक वैचारिक बैठक जर आहे असं समजलं तर ज्यांच्याकडे ही वैचारिक बैठक आहे, आता रामदास आठवले आहेत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करतात, पण ते BJP सोबत काम करतात, मग त्यांची वैचारिक बैठक कुठे गेली?
बरोबर. हो. मनुवाद्यांसोबत.
ते मनुवाद्यांसोबत बसले आहे.
हो.
आणि त्याचप्रमाणे प्रोफेसर जोगेंद्र कवाडे ते सुद्धा BJP सोबत बसलेले आहे.
बरोबर.
म्हणजे हे वैचारिक बैठक कुठे गेली त्यांची? आणि त्याच पद्धतीचा एक प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो की कुठेतरी बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा कल हा BJPकडे आहे,
होऊ शकतो आपण म्हणू शकतो.
दिसतो तो दिसतो.
हो.
आणि अनेकदा असे प्रयत्न आले की काँग्रेस त्यांच्यासोबत युती करायला तयार होती, युती करायला तयार असताना सुद्धा त्यांनी युती केली नाही, जागेच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये काही बिनसलं.
हो. बरोबर.
आणि ते म्हणतात की असं पाहिलं आम्ही, आता प्रेस समोर बऱ्याचशा गोष्टी आल्या आहेत, म्हणजे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना किंवा अन्य लोकांना ह्या गोष्ट कळली की बाळासाहेब आंबेडकरांनी संघाला मदत मागितली.
हो. हो. आताची
हा एक प्रश्न
प्रेसमध्ये काहीतरी न्यूज आली.
नुकतंच आलेल्या समोर आलेल्या बातम्या आहेत की बाळासाहेब आंबेडकरांनी चक्क ज्याला आम्ही बाबासाहेबांचा वारस समजतो त्या वारसांनी संघाला मदत मागावी, याच्यापेक्षा अजून काय शोकांतिका असली पाहिजे? प्रश्न असा निर्माण होतो की ह्या ठिकाणी आता आम्ही देश पातळीवर पाहतो की अनेक प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेले आहेत. कामगारांचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, शेतमजुरांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि दिवसेंदिवस संसदेमध्ये आम्ही पाहतो की रोज शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये कायदे बनतात, विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये कायदे बनतात, कामगारांच्या विरोधामध्ये कायदे बनतात, शेतमजुरांच्या विरोधामध्ये कायदे बनतात आणि समाजामध्ये राहणारा प्रत्येक जो घटक आहे तो समस्येनं ग्रस्त झालेला आहे.
बरोबर. हो.
आणि हे आमची मूळ समस्या आहे. असं आहे असंच नाही, आमची मूळ समस्या आहे की ह्या समस्या त्यांनी निर्माण केल्या, याच्या मुळाशी नेमकं काय आहे, त्यांनी समस्या निर्माण केली तर ह्या देशाचा राज्यकारभार चालवणारा जी राज्यघटना आहे ती राज्यघटना मूळतः धोक्यामध्ये आलेली आहे.
बरोबर.
आणि ही राज्यघटना का धोक्यात आली?
आम्ही पाहतो की गेल्या 2000 वर्षापासून ज्या ग्रंथांना आम्हाला गुलाम केलं त्याला आम्ही मनुस्मृती म्हणतो, ती मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळून खाक केली आणि आमच्या समस्यांचं निराकरण केलं.
जाळून टाकली. बरोबर.
परंतु ह्या देशामध्ये हा जो वर्ग आहे, कामगार, विद्यार्थी, शेतकरी, शेतमजूर यांना पुन्हा गुलाम करण्यासाठी या देशामध्ये EVM machine आणली.
बरोबर.
आणि EVM machine आणल्यावर आम्ही पाहतो की रिपब्लिकन चळवळीचे जेवढे काही गटतटाचे लोक आहेत ह्या EVMवर एक शब्द बोलण्यास तयार नाही.
बरोबर.
आम्हाला पुन्हा गुलाम करू इच्छिते, बहुजन समाजाला गुलाम करू इच्छिते. तर त्याच्यामुळे आमच्या समोर साऱ्या समस्या निर्माण झाल्या आणि ही लोकशाही हायजॅक करण्यात आली शत्रूकडून, संघाकडून, BJPकडून.
बरोबर. बरोबर.
याला जर वाचवायचं असेल तर सर्व रिपब्लिकन गटाच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊन मताचं विभाजन न करता आज बळवंतराव वानखडे हे जरी काँग्रेसमध्ये असले तरी सुद्धा एकमेव जिंकणारा एक माणूस आपल्यासमोर एक चेहरा आहे आणि त्या माणसांनी आपल्याला ग्वाही दिली आहे की संविधान वाचवण्याच्या चळवळीमध्ये मी अग्रेसर राहणार आहो, हे समाजाला त्यांनी सांगितलं आहे.
बरोबर. बरोबर.
ज्या माणसाने ही गोष्टाची ग्वाही दिली की संविधान वाचवण्याच्या चळवळीमध्ये मी तुमच्या सोबत आहे, पुढे आहे, तर अशा माणसाला सर्व रिपब्लिकन चळवळीच्या लोकांनी येऊन त्यांना साथ सहयोग केला पाहिजे. ह्या 2024च्या इलेक्शनमध्ये जर आम्ही यांना साथ सहयोग नाही दिला तर संविधान धोक्यामध्ये अर्ध तर आलंच आहे, ते पूर्ण नष्ट होणार आहे
बरोबर. बरोबर.
शत्रूंकडून. म्हणून बळवंतराव वानखडे यांना सर्व लोकांनी, बहुजन समाजातली सर्व लोकांनी, त्याला आम्ही रिपब्लिकन चळवळ म्हणतो, ते आता बहुजनांमध्ये रूपांतरित झाले आहे, बहुजन नावाच्या नावानं ते रूपांतरित झाले आहे.
बरोबर. राईट.
म्हणून मला असं वाटते की सध्याची जी काळ आहे, परिस्थिती आहे, ह्या साऱ्या गोष्टीला ओळखून आपण बळवंतराव वानखडेंना पुढे केलं पाहिजे, त्यांना मजबूत केलं पाहिजे. मजबूत केलं पाहिजे या अर्थानं की त्या निमित्तानं कुठेतरी आपण संविधानाला वाचू शकतो, किंबहुना लोकशाहीला सुद्धा आपण वाचू शकतो.
वाचू शकतो. तुम्ही म्हटलेलं बरोबर आहे. आता आपण थोडंसं आनंदराज आंबेडकरांकडे जाऊ आणि या जे उर्वरित उमेदवार आहेत त्यांच्याकडे जाऊ. तर आम्ही सगळ्यांनी ऑब्झर्वेशन असं केलेलं आहे की एकही उमेदवार महागाई, शिक्षण, रोजगार आणि इतर ज्या समस्या आहेत त्याच्यावर कोणीही बोलत नाही. आणि इथे अमरावतीमध्ये जातीचं राजकारण खेळल्या जात आहे असं कुठेतरी आम्हाला वाटतंय. म्हणजे बौद्धांना परावृत्त केल्या जात आहे की तुम्ही जातीवर येऊन आनंदराज आंबेडकरांना मतं द्या. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे? कारण की जर जातीवर राजकारण करायचं असतं बाबासाहेबांना सुद्धा, तर बाबासाहेबांनी जी पक्ष काढला होता शेड्यूल कास्ट फेडरेशन, तर त्याच्यावरच ते कायम राहिले असते. त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची संकल्पना मांडली नसती असं आम्हाला वाटतंय. याच्यावर तुमचं काय म्हणणं?
खरं म्हणजे हा जो अनुसूचित जातीचा मतदारसंघ आहे हा पुना पॅक्ट निर्मित मतदारसंघ आहे. पुना पॅक्ट आणि पुना पॅक्ट च्या मतदारसंघ असल्यामुळे, निर्मित मतदारसंघ असल्यामुळे की तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाहिलं की बाबासाहेबांनी बरेच दिवस बरेच वर्ष शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष त्यांनी निर्माण केला आणि त्यांना जेव्हा असं वाटलं की हा कुठेतरी एका जातीपुरता किंवा एका समूहापुरता आहे आणि बाबासाहेबांनी मग त्यांच्यावर विचार केला की हा पक्ष मोठ्या प्रमाणात वाढला पाहिजे, ह्या पक्षामध्ये कामगार असला पाहिजे, ह्या पक्षामध्ये मजूर असला पाहिजे, ह्या पक्षामध्ये शेतकरी असला पाहिजे.
बरोबर बरोबर
म्हणजेच याचा अर्थ हा शेतकरी कामगार सर्व लोकांचा पक्ष असला पाहिजे, सर्व जाती समूहाचा पक्ष असला पाहिजे आणि हा जो वर्ग आहे उपेक्षित वर्ग, हा वर्ग शासक बनला पाहिजे, ही बाबासाहेबांची मुळामध्ये भूमिका होती.
बरोबर
म्हणून त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची एक खुलं पत्र देशाला त्यांनी दिलं. परंतु बाबासाहेबांच्या हयातीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ते स्थापन करू शकले नाही.
बरोबर
पण तरीसुद्धा बाबासाहेबांच्या नंतर ह्या पक्षाची निर्मिती झाली. परंतु बाबासाहेबांनी जे अपेक्षित होतं, बाबासाहेबांना जे अपेक्षित होतं की हा सर्वहारा समाज ह्या पक्षामध्ये यावा, हे बाबासाहेबांनी अपेक्षित होतं.
बरोबर
परंतु ज्यांच्याकडे हा पक्ष गेला,
बरोबर. ज्या नेत्यांकडे गेले.
ज्या नेत्यांकडे गेला, त्यांनी तर सर्वहारा समाज जोडला नाही, सर्व जातीचे लोक जोडले नाहीत.
बरोबर बरोबर
आणि प्रत्येकांना असं वाटतंय की मी संसदेमध्ये गेलो पाहिजे, पण हा विचार, रिपब्लिकन विचार लोकांमध्ये पोहोचवलाच नाही तर निवडून कसे येतील?
बरोबर
आणि त्यातल्या त्यात हा जो मतदारसंघ आहे हा पुन्हा पॅक निर्मित मतदारसंघ आहे, कारण हा आता संयुक्त मतदारसंघ बनला आहे, स्वतंत्र मतदारसंघ नाही.
बरोबर बरोबर
म्हणजे याचा अर्थ असा होईल की तुम्ही किती उदयापट केलं, आनंदराज आंबेडकर निवडून येऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे एकच वर्ग आहे, बुद्धिस्ट वर्ग आहे.
बरोबर बरोबर
त्यांच्याकडे त्याला सोडून मातंग नाही, त्याला सोडून तेली नाही, त्याला सोडून ओबीसी मधला कोणताच वर्ग नाही.
बरोबर बरोबर
कसे निवडून येतील ते? म्हणजे तुम्हाला खरी हे मांडणी करावंच लागेल आणि खरी मांडणी आणि ते स्वीकार करावं लागेल.
बरोबर
याच्यामधून तुम्हाला एक पुढे चालून एक आत्मचिंतन करता येईल की आम्ही कुठे कमी आहोत, आम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर हे होते बाबा मोहोळ. यांनी रिपब्लिकन चळवळीची दिशा आणि दशा यावरती आपलं प्रखर मत मांडलेलं आहे. यापुढेही आम्ही त्यांना बोलू आणि याची चर्चा चालू राहील. तोपर्यंत आपल्या सगळ्यांचे धन्यवाद आणि यांच्या उमेदवाराला आमच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम, जय.